नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र बाळासाहेब गुंजाळ. आपण आज पेरू या पेरू लागवडविषयी माहिती पाहणार आहोत आणि पेरू लागवड करताना आपल्याला कोणत्या जाती निवडायच्यात आणि कशा पद्धतीची लागवड करायची या संपूर्ण गोष्टीची माहिती आज आपण या यूट्यूबच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझी शेती माझा अनुभव या चॅनलमार्फत आपण शेतकऱ्यांना जे काही भविष्यात अनेक प्रकारच्या लागवडी होत आहेत त्याच्यामध्ये पेरू हा एक महत्त्वपूर्ण पीक बनलेला आहे आणि जर येत्या काळात आपल्याला चांगले पैसे कमवायचे असतील, चांगली शेती करायची असेल आणि चांगलं उत्पन्न काढायचं असेल तर जातीची निवड फार महत्त्वाची असते आणि जातीची निवड करताना आपल्याला त्या जातीची माहिती असणं फार गरजेचं असतं. आत्ता जर आपण बाजारपेठेचा विचार केला तर बाजारपेठेमध्ये आपल्याला 40 प्लस अधिक 40पेक्षा अधिक जातींची माहिती भेटत असते. त्यामध्ये आपल्याला मग सुरुवातीच्या काळामध्ये लखनौ 49 असेल, जीविलाच आहे, अलाहाबाद सफेद आहे, Taiwan pink, VNR, red diamond, Gujarat red अशा विविध प्रकारच्या जाती सुरुवातीला बाजारपेठेमध्ये उपलब्ध आहेत आणि त्यापैकी आपल्याला योग्य प्रकारच्या जातीची जर आपण लागवड केली तरच आपल्याला अधिकचं उत्पन्न आणि अधिकचा नफा आपल्याला पेरू या शेतीतून भेटू शकतो. तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जात निवडणं फार महत्त्वाचं असतं आणि याच्यामध्ये आत्ताच्या बाजारपेठेमध्ये काय कोणत्या जातीला महत्त्व आहे आणि कोणती जात बाजारपेठेमध्ये अधिक मागणी आहे त्याचा विचार करणं गरजेचं असतं. आता पूर्वीच्या काळी आपल्याला लखनौ 49, जी विलात, इलाहाबाद सफेदा ह्या जाती खाण्यासाठी अतिशय उत्तम होत्या, परंतु अलीकडच्या काळात बाजारपेठ पाहता आणि त्याचा बाजारभाव पाहता बाजारामध्ये टिकणाऱ्या पेरूला जास्त महत्त्व आहे. म्हणजे लांबच्या बाजारपेठेमध्ये आपल्याला जर पेरू पाठवायचा असेल तर तो पेरू 5 ते 6 दिवस टिकला पाहिजे आणि ह्या काही जुन्या जाती आहेत त्या तितक्या वेळापर्यंत त्या बाजारपेठे जाईपर्यंत टिकाव धरत नाही आणि आपल्याला टिकाव धरायचा असेल तर आपल्याला नवीन जाती शोधणं गरजेचं आहे. म्हणून अलीकडच्या एक 5-6 वर्षामध्ये वेगवेगळ्या जातींची आपण निवड केलेली आहे. आता मी स्वतः शेतकरी असून माझ्या शेतामध्ये जवळजवळ 15 ते 16 एकर पेरूची लागवड आहे. याच्यामध्ये VNR, Taiwan pink आणि रेड डायमंड या जातींची आपण लागवड केलेली आहे. परंतु त्यापैकी आता सध्याच्या काळामध्ये जर अधिकचा नफा, अधिकचा चांगल्या प्रकारची क्वालिटीचा माल पिकवायचा असेल तर आपल्याला चांगल्या जातीची निवड करणं गरजेचं आहे आणि याच्यामध्ये सिलेक्शन एकदा चुकलं तर आपल्याला पुढे येणाऱ्या काळामध्ये त्याचं उत्पन्नसुद्धा घटतं आणि चांगलं उत्पन्न निघण्यामध्ये सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम्स निर्माण होत असतात. म्हणून आपल्याला चांगल्या जातीची निवड करणं फार गरजेचं आहे. याच्यामध्ये आता 1 नंबरला बसते ते तैवान पिंक. तैवान पिंक हा पेरू असा आहे, हा कमी कालावधीमध्ये चालू होतो आणि टणक आहे. बाजारपेठेमध्ये 5 ते 6 दिवस कॅरी सहज होऊ शकतो, त्याच्यामुळे याला चांगल्या प्रकारची मागणी आहे. त्याच्यानंतर 2 नंबरला VNR आहे. VNRची पण किपिंग क्वालिटी चांगली आहे, साईज चांगली आहे, परंतु यालाचा जे काही हार्वेस्टिंग कालावधी असेल, म्हणजे आपण रोप लावल्यापासून तर चालू व्हायला साधारणतः दुसरं किंवा तिसरं वर्ष घेतं, त्याच्यामुळे त्याचा येण्यासाठी वेळ जास्त लागतो. आणि त्याच्यानंतर तिसरी व्हरायटी आहे रेड डायमंड. आता रेड डायमंडला सुद्धा खूप चांगल्या प्रकारची मागणी अलीकडच्या काळात होत आहे, परंतु रेड डायमंड चवीला जरी चांगला असला तरी त्याची टिकवण क्षमता मात्र थोडीशी कमी होताना मला दिसून येत आहे आणि त्याच्यामध्ये जे काही फळधारणा आहे ती फळधारणा कमी होताना दिसून येत आहे. सगळ्यात जास्त फळधारणा आपल्याला तैवान पिंक या जातीच्या पेरूमध्ये दिसून येत आहे, त्याच्यानंतर VNRमध्ये दिसून येत आहे आणि त्याच्यानंतर सगळ्यात कमी आपल्याला रेड डायमंडमध्ये दिसून येत आहे. म्हणून लागवड करताना आपल्याला योग्य जातीची निवड करणं गरजेचं आहे आणि योग्य जातीची निवड झाली तरच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आणि चांगल्या क्वालिटीचा पेरू आपण बाजारामध्ये उपलब्ध करून देऊ शकतो. त्यासाठी आपल्याला योग्य प्रकारच्या जातीची आणि योग्य प्रकारच्या वाणाची निवड करणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्यामध्ये आपण जर सुरुवातीला तैवान पिंक या जातीचा जर विचार केला तर याच्यामध्ये सेटिंग चांगली आहे, कमी कालावधीमध्ये अगदी लागवडीपासून तर 1 वर्षाच्या आत आपण उत्पन्न घेऊ शकतो आणि अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पन्न आपण बाजारपेठेमध्ये उपलब्ध करून दिलं तर चांगले बाजारभाव निश्चितपणे आपल्याला भेटतात. त्यामुळे आपण जर चांगल्या वाणाची जर निवड करायची असेल तर तैवान पिंक या जातीची निवड केली तर आपल्याला अगदी एका वर्षात पेरू पण चालू होते, उत्पन्न पण चांगलं आहे, याच्यामध्ये सेटिंग पण चांगली आहे आणि टिकाऊ क्षमता पण अधिकची आहे. त्यानंतर VNRचा जर विचार केला तर VNRमध्ये एक अडचण अशी आहे की आपण लावल्यानंतर तिसऱ्या वर्षानंतर आपल्याला अधिकचं आणि चांगलं उत्पन्न भेटू शकतं. त्याच्यामध्ये फवारणीचा खर्च पण दिसून येतो, कारण की त्याला जर फवारणी व्यवस्था असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारची उत्पन्न भेटू शकतं. जर आपण त्याला फवारणीचं नियोजन व्यवस्थित झालं नाही तर त्यामध्ये काळे स्पॉट वगैरे किंवा इतर प्रॉब्लेम आपल्याला दिसून येतात. आणि रेड डायमंडचा जर विचार केला तर मुळात ज्यावेळेस तैवान पिंकला आपली 100 फळं लागतात त्यावेळेस रेड डायमंडला फक्त 20 फळं लागतात. पण जरी रेड डायमंडला आपल्याला अधिकचा बाजार भेटत असला तरी तो फायद्याच नाही, कारण की आपल्याला याच्यामध्ये सेटिंग जास्त आहे आणि सेटिंग जास्त असल्यामुळं आपल्याला मिळणारं टनेज अधिक आहे आणि टनेज जर निघलं तर आपल्याला बाजारभाव कमी जास्त झाला तरी चालेल, पण टनेजमुळं आपल्याला अधिकचं उत्पन्न भेटू शकतं आणि आपल्याला अधिकचा पैसा याच्यातून मिळू शकतो. म्हणून अशा प्रकारच्या पेरू संबंधित जे काय लागवडीच्या समस्या असेल त्या आमच्या गुंजाळ हायटेक फार्म अँड नर्सरीच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवत असतो. आणि तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल तर गुंजाळ हायटेक फार्म अँड नर्सरीला भेट द्या. आणि आमच्याकडे स्वतःची 16 एकर पेरूची लागवड असून आपण त्या पेरूच्या लागवडीच्या माध्यमातून आपला अनुभव शेतकऱ्यापर्यंत पोहोचवत असतो. म्हणून अधिक माहितीसाठी आपण अधिकाधिक व्हिडिओ बनवणार आहोत आणि ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्यासाठी माझा यूट्यूब चॅनल आहे माझी शेती माझा अनुभव, या माध्यमातून आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहोत. त्यासाठी त्याला सबस्क्राईब करा आणि लाईक नक्की करा. धन्यवाद.